व्यासपीठावर उपस्थित आजचा व्यापार भूषण पुरस्कार समारंभाचे माजी केंद्रीय मंत्री श्री प्रकाशजी जावडेकर, माजी अध्यक्ष अंकुशजी काकडे, दिलीपजी कुंभोजकर, संस्थेचे पुरस्कार्थी व माझ्या सर्व व्यापारी बंधू भगिनींचे मी सचिन जोशी, अध्यक्ष स्टेशनरी कटलरी व जनरल मर्चंट असोसिएशन समारंभात आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज आम्हा सर्वांना एक वेगळा आनंद झालेला आहे. याचं कारण आपल्या या समारंभाला यावे अशी आमची अनेक वर्षाची इच्छा होती, ती आज पूर्ण झाली आहे. संस्थेची थोडक्यात माहिती देतो. 1960 साली स्थापन झालेल्या आपल्या संस्थेचे 64वे माननीय साराभाई मेहता यांनी या संस्थेची मुहूर्तमेढ रोवली. पुढे कांतीभाई शहा, विजयराव काकडे, अंकुश काकडे, मदन शेठ बलदोटा.
संगी मी मनापासून स्वागत करतो. मला दिलीपचा 2 दिवसापूर्वी फोन आला की प्रकाशची ओळख करून द्यावी. मी म्हटलं, अरे प्रकाशला पुण्यामध्ये ओळखत नाही असं कोण आहे? केवळ पुण्यातच नाही तर दिल्लीमध्ये देखील त्याला ओळखलं जातं. आज या ठिकाणी एक थोडंसं साम्य आहे की आज ज्यांना पुरस्कार देणार आहोत ते गरवारे कॉलेजचे विद्यार्थी, ज्यांच्या हस्ते पुरस्कार दिला जाणार आहे ते गरवारे कॉलेजचे विद्यार्थी, तुमच्या समोर जो बोलतोय तोही गरवारे कॉलेजचा विद्यार्थी. अर्थात तिघांमध्ये फार मोठा फरक आहे. प्रकाश राजकीयदृष्ट्या फार मोठ्या पदावरती गेला आहे, कृष्णकुमार उद्योग व्यवसायामध्ये फार मोठा उद्योगपती झाला आहे. मी मात्र तुमच्यासारख्या सामान्य व्यापारी आहे त्या ठिकाणीच राहिलो आहे. एक समस्या त्यातल्या त्यांनी सोडवल्या अनेक, म्हणजे विशेषतः आपल्याला लवासाचा जो प्रकल्प अडकलेला होता, परंतु प्रकाशने आल्यानंतर कोणाचा प्रकल्प आहे काय न पाहता चांगला प्रकल्प होत असेल तर आपलं मंत्रिपद बरं आणि आपण बरं अशी त्याची भूमिका होती. कुठेही राजकारणामध्ये नाही तर अनेक वेळा काय होतं की घात मिळते आकाशी तिथे लक्ष दिलं नाही, आपल्याला जी जबाबदारी दिली पक्षाने ती आपण पूर्ण करावी असाच त्याचा प्रयत्न होता.
सर सर थोडे जवळ या. सर.
मी काय केलं मग आगात आहे का नाही? या मागे, हो या मागे समोर. या सर, जवळ या सर. सर समोर.
ॐ युवं वस्त्राणि वसावसाते युवोर्चिदरामन्दवो हसरगाः अवातिरतमद्रुतानि विषभारतेन मित्रावरुणा सचेते.
या जवळ या सगळे.